मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे vinodkumar mane. Vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. आजचा video M P S C, U P S सीची तयारी करणाऱ्या तेच पोलीस भरती आणि महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही मात्र विसरू. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तर ती महत्त्वपूर्ण माहिती अभ्यासून घेणार आहोत. आता मराठी साहित्य, आता यामध्ये जर आपण पाहिलं तर मित्रांनो, विलियम कॅरी हे नाव तुम्हाला माहीत असेल. तर विलियम कॅरी यांच्याबद्दलची माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण अभ्यासून घेणार आहोत. कारण अत्यंत महत्त्वपूर्ण जो व्यक्ती त्याला असं म्हणतात की अर्वाचीन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारा पहिला इंग्रज पंडित कोण, तर तो आहे विलियम कॅरी. सतरा ऑगस्ट सतराशे एकसष्ट ते नऊ जून अठराशे चौतीस या दरम्यानचा त्याचा प्रवास आणि त्या प्रवासाच्या संदर्भातील सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला मराठी व्याकरणामध्ये प्रश्न विचारला जातो की अर्वाचीन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारा पहिला इंग्रज पंडित कोण, तर तो आहे विलियम कॅरी. मित्रांनो, तर विलियम कॅरी जो आहे तर हा नुसता अर्वाचीन बंगाली आणि मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारा पहिला इंग्रज पंडित नव्हता, तर तो ख्रिस्ती धर्मप्रसारकही होता, कोशकार होता, व्याकरणकार होता आणि भाषांतरकार पण होता. मित्रांनो, विलियम कॅरी यांचा जन्म इंग्लंडमधील पोलेसरपरी येथे झाला आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे त्याला फारसं इंग्रज म्हणजे शिक्षण जे आहे ते घेता आलं नाही, तरी पण मात्र धार्मिक साहित्याचे त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विपुल असं वाचन जे आहे तर ते वाचन त्यांनी केलेले होते. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला मी सांगेन की अण्णाभाऊ साठे ज्यांच्या संदर्भात असं म्हटलं जातं, साहित्यरत्न म्हणतो आपण अण्णाभाऊ साठे यांना, तर अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस ते शाळेत गेले आणि दीड दिवस शाळेत जाणाऱ्या व्यक्तीनं मराठी साहित्यामध्ये भरपूर असे साहित्य निर्माण केलं. कथा, कादंबऱ्या, प्रवास वर्णन अशा प्रकारचे भरपूर विपुल साहित्य ज्यांनी निर्माण केलेलं आहे. तर अगदी म्हणजे जर आपण पाहिलं तर असे अनेक विद्वान जे आहेत तर ते या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर विलियम कॅरी यांचं पण यांना परिस्थितीमुळे फारसं शिक्षण घेता आलं नाही, तरी पण मात्र जर आपण पाहिलं तर धार्मिक साहित्याचे वाचन त्यांनी भरपूर केलेले होते आणि वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी एकंदरीत जोडे, पादत्राणे हे शिवण्याचा व्यवसाय म्हणजे ज्याला आपण म्हणतो चांभाराचा व्यवसाय जो आहे तर तो त्यांनी सुरू केलेला होता. आणि नंतर मोल्टेन येथील एका चर्चमध्ये त्यांनी धर्मोपदेशकाची नोकरी जी आहे तर ती त्यांनी धरली आणि परदेशामध्ये जाऊन आपण मिशनरी व्हायचं असं त्यांना ठरवलेलं होतं. आणि त्याची पूर्वतयारी म्हणून त्यांनी हिब्रू, ग्रीक आणि लॅटिन भाषा साहित्य जे आहे ते त्यांनी अभ्यासले आणि अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सतराशे त्र्याहत्तर रोजी तो कोलकाता या ठिकाणी आला आणि सुरुवातीला काही काळ त्याने मालडा येथे शेती केली, पण नंतर मदनावती येथील निडीच्या कारखान्यामध्ये त्यांनी परत नोकरी धरली. मदनावती येथे फावल्या वेळात तो दुभाषी रामराम बनसुकडे बंगालीचा त्यांनी अभ्यास केला आणि या संदर्भात संस्कृतचे महत्त्व जाणून संस्कृतचाही त्यांनी चांगला अभ्यास केलेला होता. आणि या सुमारास नागपूरकर भोसल्यांचे वकील बेनीराम पंत यांचे आश्रित वैजनाथ शास्त्री कानफाडे यांच्या मदतीने त्यांनी मराठी भाषेचा पण त्यांनी अभ्यास केलेला होता. मित्रांनो, सतराशे नव्याण्णव मध्ये त्यांची नोकरी सुटली आणि या सुमारासच इंग्लंडवरून ख्रिस्ती धर्मप्रचारार्थ केंद्र स्थापण्यासाठी मार्समन, वॉर्ड, ब्रँडसन व ग्रांट हिंदुस्थानात श्रीरामपूर श्रीरामपूर येथे ते आले आणि त्यांनी कॅरिश येथे बोलावून घेतले आणि दहा जानेवारी अठराशे मध्ये बॅप्टिस्ट मिशनचे केंद्र त्या ठिकाणी स्थापन झालेले होते. मित्रांनो, श्रीरामपूर येथे जम बसताच कॅरीने तेथे एक चर्च, शाळा व छापखाना उभारला आणि आपल्या सहकार्याच्या मदतीने त्यांनी धर्मोपदेशकाचा कार्याला प्रारंभ केला. आणि या सुमारासच ईस्ट इंडिया कंपनीने कलकत्ता येथे फोर्ट विलियम कॉलेजची स्थापना केली चार मे अठराशे मध्ये आणि एप्रिल अठराशे एक मध्ये कॅरीची या कॉलेजामध्ये बंगाली भाषेचा आणि मराठी भाषेचा प्राध्यापक म्हणून त्याची नेमणूक झाली.
मृत्युंजय विद्यालंकार, रामराम बसू व वैजनाथ शास्त्री कानफाडे यांच्या मदतीने विलियम कॅरी आणि आधुनिक बंगाली गद्याचा व मराठी गद्याचा तसेच या भाषांमधील मुद्रण व्यवसायाचा त्यांनी पाया घातला. कॅरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी बायबलच्या सर्व हिंदुस्थानी भाषात व प्रमुख बोलीत अनुवाद करण्याचे योजिले होते. मराठी भाषेमध्ये आपण काय करायचं तर त्याचं अनुवाद करायचं असं त्यांनी ठरवलेलं होतं आणि छापखान्याचे आवश्यक साहित्य त्यांनी इंग्लंडवरून आणले. परंतु मुख्य प्रश्न हिंदुस्थानी भाषांचा टंकाचा होता. कॅरीने टंक पाडण्याचे काम सर विल्किन्सन यांच्या हाताखाली तयार झालेल्या पंचानन नावाच्या लोहाराकडून करून घेतले आणि पंचाननाच्या मदती मदतनीस मनोहर याने तर पुढे टंकाचा कारखानाच उभारला. कॅरीने स्थापन केलेला छापखाना पुढे श्रीरामपूर मिशन प्रेस म्हणून ओळखला जाऊ लागला आणि बायबलचे चाळीस हिंदुस्थानी भाषा बोलीभाषेतील अनुवाद या छापखान्यामध्ये छापून प्रसिद्ध झाले. तसेच बंगाल गॅझेट, दिग्दर्शन व समाचार दर्पण ही नियतकालिकेही तेथूनच प्रसिद्ध होत असत आणि बंगाली नियतकालिक प्रकाशनाचा या ठिकाणी आरंभ झालेला होता. मित्रांनो, फोर्ट विलियम कॉलेजमध्ये असताना कॅरीला मुख्यत्वे तीन प्रश्न सोडवावे लागले. पहिला प्रश्न हा होता की पाठ्यपुस्तक तयार करणे. दुसरा प्रश्न, ज्या भारतीय भाषात ती तयार करायची त्याची सारणी निश्चित करणे आणि बंगाली लोकांना मातृभाषेची गोडी लावून ग्रंथलेखनास प्रवृत्त करणे. या दृष्टीने बंगाली पंडित जमवून कॅरीने कामास सुरुवात केली. रामराम बसू यास बंगाली राजांचा इतिहास लिहिण्यास तसे मृत्युंजय विद्यालंकार, राजीवलोचन मुखोपाध्याय, हरप्रसाद राय, तारिणीचरण मिश्रा आणि चंडीचरण मुन्शी या भारतीय ऐतिहासिक कथा, लोककथा व आख्यायिका गोळा करून त्या लेखनबद्ध करण्यास त्याने प्रवृत्त केले. अठराशे एक मध्ये त्यांनी बंगाली व्याकरण व अठराशे पंधरा ते अठराशे पंचवीस या काळात बंगाली शब्दकोश तीन खंडामध्ये, तर आपण पाहिलं अठराशे एक मध्ये त्यांनी बंगाली व्याकरण आणि अठराशे पंधरा ते अठराशे पंचवीस या काळामध्ये बंगाली शब्दकोश तीन खंडामध्ये ऐंशी हजार शब्द त्याने प्रसिद्ध केला. याशिवाय कथोपकथन अठराशे एक आणि इतिहासमाला अठराशे बावीस ही बंगाली पुस्तकही त्याने प्रसिद्ध. कॅरीने the grammar of Maratha language अठराशे पाच आणि डिस्कवरी ऑफ मराठा लँग्वेज अठराशे दहा हे त्यांनी ग्रंथ तयार केलं आणि हे ग्रंथ तयार करून प्रसिद्ध केले आणि मराठीतील हे पहिले मुद्रित गद्य पुस्तक आहे. मला प्रश्न विचारला जाऊ शकतो, मराठीतले पहिले मुद्रित गद्य पुस्तक कोणते, तर ते आपल्याला सांगता येतील ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज आणि डिक्शनरी ऑफ मराठा लँग्वेज. यापुढील सोळा वर्षात त्याने बायबलचा जुना व नवा करार मराठीत भागशः प्रसिद्ध केला. याशिवाय त्याने वैजनाथ शास्त्री कानफाडे यांच्याकडून मूल बंगालीवरून सिंहासन बत्तीसी अठराशे चौदा, उपदेश अठराशे पंधरा, बंगालीवरून सिंहासन बत्तीसी आणि प्रतापदित्य चरित्र अठराशे सोळा तीन मराठी अनुवाद करून घेतले. आणि महाराष्ट्रामध्ये ग्रंथ प्रकाशनाचा आरंभ अठराशे बावीस मध्ये पंचोख्यान ग्रंथाने झाला असला तरी यापूर्वी बंगालीमध्ये झालेले मराठी ग्रंथ निर्मिती लक्षात घेता मराठी ग्रंथमुद्रणाच्या आणि प्रकाशनाच्या आद्यवर्तनाचे श्रेय विलियम कॅरीकडेच जाते. मित्रांनो, विलियम कॅरी यांचे श्रीरामपूर या ठिकाणी त्यांचे निधन झाले. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला मराठी व्याकरण या घटकाच्या अंतर्गत आपल्याला विचारलं जातो की अर्वाचीन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारा पहिला इंग्रज पंडित कोण, तर तो आहे विलियम कॅरी. तर मित्रांनो, इथं जर आपण पाहिलं तर जन्म आपण त्याचं पाहिलं की इंग्लंडमधील पोलेसरपरी येथे आणि श्रीरामपूर या ठिकाणी त्यांनी एक चर्च निर्माण केलं, शाळा छापखाना उभारला आणि या सुमारास अठराशे मध्ये इंडिया कंपनीने कलकत्ता येथे फोर्ट विलियम कॉलेजची स्थापना केली आणि एप्रिल अठराशे एक मध्ये कॅरीची या कॉलेजामध्ये संस्कृत आणि बंगाली व मराठीचा प्राध्यापक म्हणून त्याची नेमणूक जी आहे तर ती करण्यात आली. आणि अशा पद्धतीनं एकंदरीत जर आपण पाहिलं तर आधुनिक बंगाली गद्याचा आणि मराठी गद्याचा आणि मुद्रण व्यवसायाचा कॅरीनं पाया घातला आणि the grammar of Marathi language अठराशे पाच आणि डिक्शनरी ऑफ मराठा लँग्वेज अठराशे दहा ग्रंथ त्यांनी. तर मित्रांनो, मराठी व्याकरणासाठी योगदान दिलेल्या या महान व्याकरणकर्त्याला शतदा शतदा नमन.